स्वतः टिपूनं आपल्या सरदाराला लिहिलंय, तुला हे माहीत नाही का, मी मलबारमध्ये मोठा विजय मिळवलाय. 1 लाख हिंदूंचं इस्लाममध्ये धर्मांतरण केलंय. मी लवकरच त्रावणकोरच्या राजावर आक्रमण करणार आहे. त्यालाही इस्लाम कबूल करायला लावीन. टिपूनं आपल्या सरदारांना, सैन्य प्रमुखाला लिहिलेली 2800 पत्र उपलब्ध आहेत. या पत्रात टिपूनं 70,000 ख्रिश्चन, 1 लाख हिंदूंचं धर्मांतरण केल्याचा उल्लेख आढळतो. 22 मार्च 1978ला टिपू अब्दुल खादर या सरदाराला लिहितो, 12,000 हिंदूंचं इस्लाममध्ये धर्मांतरण करण्यात आलंय. त्यात अनेक नंबुदरी आहेत. ही माहिती हिंदू समाजात सर्वत्र प्रसिद्ध केली पाहिजे. स्थानिक हिंदूंना तुझ्यासमोर तामील करून त्यांचं धर्मांतरण करायला पाहिजे. 14 डिसेंबर 1788ला टिपून आपल्या सेनापतीला पत्र लिहिलंय, ज्यात तो लिहितो, मी दोन सरदारांना पाठवत आहे. त्यांच्यासोबत मिळून तू स्थानिक हिंदूंना पकडून ठार केलं पाहिजेस. 20 वर्षाखालील लोकांना कोठडीत टाक. 5000 जणांना झाडाला टांगून फाशी दे. ही माझी आज्ञा आहे.